Ratnagiri देवरुखातील सुवर्णकार धनंजय केतकर यांच्या अपहरण आणि लूट प्रकरणात कुठलेही स्पष्ट धागेदोरे नसताना केवळ तांत्रिकदृष्ट्या तपास करत पोलिसांनी 4 संशयितांच्या मुसक्या आवळल्या. बदलापूर आणि पनवेल येथून या चौघांना अटक करण्यात आली. यांच्याकडून 6.75 लाखांचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आला. या संशयितांना न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असल्याने पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी बुधवारी पत्रकार परिषद दिली. पाहूया काय म्हणाले.
17/9/2025 रोजी धनंजय केतकर नावाच्या एका व्यापाऱ्यांचा अपहरण करण्यात आलेले होते. यामध्ये त्यांना त्यांच्या गाडीतून त्यांच्या गाडीला धक्का लावून ते खाली उतरले असता त्यांचं अपहरण केले व दमदाटी करून थोडीशी मारहाण करून त्यांना त्यांच्याकडून 3 सोन्याचे चेन तसेच त्यांच्याकडून रोख रक्कम बळजबरीने काढून घेण्यात आलेली होती. तसंच त्यानंतर त्यांना धमकी देऊन खंडणीची मागणी 5 लाख रुपयाची करण्यात आली होती. यानंतर त्यांना सोडून देण्यात आले होते. त्यामध्ये पोलिसांना रस्त्यावर ते आढळल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्यामध्ये गुन्हा दाखल करून रत्नागिरी पोलिसांनी यात तपास चालू केला होता. ॲडिशनल SP, SDPO, आमचे PI Devrukh तसेच PI LCB यांनी जवळपास 6 टीम आम्ही तयार करून यामध्ये आरोपींचा टेक्निकल विश्लेषणातून शोध घेतले असता बदलापूर आणि नवी मुंबई या ठिकाणाहून आम्ही 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडून जवळपास 1,20,000 रुपये रोख रक्कम या गुन्ह्यामध्ये झालेली आहे. तसेच एक गाडी आम्ही सध्या जप्त केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
याच्यात अजून आरोपी मिळू शकतात का आणि या 4 आरोपींना पोलीस कस्टडी मिळाली?
4 आरोपींना सध्या 2 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास करून आम्ही उर्वरित आरोपींचा शोध घेऊ.
दीपक राजेश लोहिरे वय वर्ष 37 राहणार बदलापूर, विशाल मनोहर आचार्य वय वर्ष 45 राहणार आपटेवाडी बदलापूर यांना बदलापूरहून ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून रोख रक्कम 1,60,000 रुपये जप्त करण्यात आले. पनवेल येथे प्रणित संजय दुधाणे वय वर्ष 30 आणि राजेश अनंत नवाले वय वर्ष 35 राहणार बंडकला पाडेवाली तालुका संगमेश्वर या दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून मोबाईल, कार असा 5,15,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. धनंजय केतकर बुधवारी दिनांक 17 सप्टेंबर रोजी रात्री 10:30 वाजता साखरप्यातून देवरुखकडे येत होते. त्यावेळी साखरपा ते देवरुख जाणाऱ्या रस्त्यावर वांझोळ गावाजवळ एक पांढरी गाडी त्यांच्या गाडीला घासून पुढे उभी राहिली. त्यातील संशयितांनी केतकर यांना जबरदस्तीने आपल्या कारमध्ये बसवून त्यांच्या गळ्यातील 3 चैन आणि रोख रक्कम 20,000 रुपये काढून घेतले. त्यानंतर केतकर यांना एका ठिकाणी नेऊन दुसऱ्या गाडीत बसवले. त्या गाडीतील संशयितांनी 5 लाखाच्या खंडणीची मागणी केली. मात्र नंतर वाटूळ येथे पुलाखाली सोडले. गस्त घालणाऱ्या राजापूर पोलिसांना ते जखमी अवस्थेत सापडले. त्यांनीच केतकर यांना देवरुखला सोडले. पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी गुन्ह्याच्या अनुषंगाने वेगवेगळी पथके रवाना करण्यास सूचना दिल्या. अतिरिक्त पोलीस अधीक्षक PB Mahamuni यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासणाबाबत मार्गदर्शन करत संशयितांचा शोध घेण्यासाठी पथके रवाना होते. या दोन्ही अधिकाऱ्यांसह लांजा उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक नितीन ढेरे, देवरुख पोलीस ठाण्याचे निरीक्षक उदय झावरे तसेच उपनिरीक्षक संदीप ओगले, महिला कॉन्स्टेबल शीतल पिंजरे, चालक पोलीस नाईक दत्ता कांबळी आणि निलेश शेलार या तपासणीत सहभागी झाले होते. या तपासात तांत्रिक अंगाने अधिक तपास करण्यात आला. अपहरण करण्याच्या गाड्या शोधण्यासाठी पोलिसांना CCTVची मदत घेण्यात आली. Bureau news, Kokanshahi, Ratnagiri.